अमृत अनुभव हा माऊलीचा अनुभव सांगितलेला आहे त्यांनी. ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठ लिहिला हा सर्वांच्या सामान्यांच्यासाठी लिहिला. गाथा लिहिला तो थोडासा चिंतनी लोकांच्यासाठी लिहिला. ज्ञानेश्वरी ही सर्वांच्यासाठी आहेच महाराज. चांगदेव पासष्टी जी आता महाराजांनी सांगितली आव्हाने विशेष एका अधिकाऱ्यासाठी सांगितले. आणि मग हे झाल्यानंतर ज्ञानोबारायांना निवृत्तीनाथांनी विचारलं, अरे ज्ञानोबाराया सगळं हे लोकांच्यासाठी झालं, पण याच्या मागं तुझं काय? कारण का आपल्या परमार्थ क्षेत्रात वेदांतशास्त्रानं आपल्याला आपला हा भागवत धर्म जो आहे तो वेदानं बांधलेला आहे महाराज, वेदबोधित आहे महाराज. वारकरी संप्रदाय आहे तो वेदाला मानणार आहे महाराज. आणि वेदानं तुम्हाला जीवाचं कल्याण होण्यासाठी महाराज चार अनुबंध सांगितले आहेत, अधिकारी, विषय, प्रयोजन आणि त्यांचा संबंध, हे सांगितलेले आहेत महाराज. आणि हे अधिकार संपन्न करून जर आपण सद्गुरूला शरण गेलो तर तो आपला अनुभव सांगतात महाराज. म्हणून ह्याला अमृत अनुभव असं किंवा अनुभव अमृत म्हटले. ज्ञानोबारायांनी सांगितले, ज्ञानोबारायांना निवृत्तीनाथांनी सांगितलं. आता हे सगळं सगळ्यांच्यासाठी सांगितलं, पण तुझा अनुभव काय? कारण का परमार्थ क्षेत्रात सरताना शेवट आपल्या अनुभवाला येणं आत्यंतिक सगळी जी साधनं आहेत अनुभवासाठी आहेत महाराज. आणि ते संतांनी अनुभव घेऊनच तुम्हाला मला सांगितलेलं आहे महाराज. इथं अधिकारी कोण आहे हे पहिला कळणं आत्यंतिक गरजेचं आहे महाराज. आपल्या ठिकाणी तीन दोष आहेत, आबांनी सांगितलेच, मलदोष आहे, विक्षेप दोष आहे आणि आवरण दोष आहे महाराज. निष्काम कर्मानं मलदोष जातो, निष्काम कर्मानं मलदोष जातो, निष्काम उपासनेनं विक्षेप जातो. आता इथे ईश्वर कृपा तुम्हाला प्राप्त झाली म्हणायची, कारण का पहिली ईश्वर कृपा आहे. चार कृपा आपल्याला संपादन करावं लागणार आहे, ईशकृपा, सद्गुरु कृपा, शास्त्रकृपा आणि अंतःकरण कृपा. पहिली ईश्वर कृपा आपल्याला प्राप्त करून घ्यावी लागणार. कारण का तुम्ही आम्ही किती जरी प्रयत्न केला, किती जरी साधना केली, त्याचं फल देणारा सद्गुरू आहे. फल देणारा कोण आहे? सद्गुरू आहेत महाराज. आणि त्या सद्गुरूंची जर आपल्याला भेट व्हायची असेल तर तुमच्या आमच्या दृष्टीचा तो विषय नाही महाराज. त्याच्यासाठी ईश्वराची कृपाच व्हायला पाहिजे. म्हणून पहिली ईश्वराची कृपा आहे. म्हणजे मलविक्षेप गेला तुमचा, निष्काम कर्म झालं, निष्काम उपासना झाली, हे दोन दोष निघून जातात. आणि मग कुठंतरी आपल्याला संतांचा संग घडतो.
सत्शास्त्र श्रवण होतं महाराज आणि त्याद्वारा आपल्या ठिकाणी विवेक जागा होतो महाराज. काय जागा होतो? विवेक जागा होतो. चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तिथे विवेका असणे कीजे महाराज. आणि विवेकाची जागृती झाली तर आपल्याला वैराग्य प्राप्त होतं महाराज. आपल्या परमार्थ क्षेत्रात, आपल्या जीवनात वैराग्याला अत्यंतिक महत्त्व आहे महाराज. ज्ञानानं मोक्ष आहे, अडचणच नाही महाराज. पण विरक्ती वाचून काय ज्ञानाची तगण्याची नाही. हे दोष कळण्यासाठी विवेकाची जागृती होणं अत्यंतिक गरजेचं आहे महाराज. विवेक वैराग्य समाधीचे कट शम दम श्रद्धा उपरम तितिक्षा आणि मुमुक्षुत्व ही साधनं घेऊन ज्यावेळी सद्गुरूला तो शरण जातो, आता हा अधिकारी सिद्ध झाला. आवरण आहे, आवरण आहे कळलंय त्याला, आणि आवरण निवृत्तीची तीव्र इच्छा आहे. काय मी उद्धार पावेन, काय कृपा करेल नारायण, आयुष्य तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे, कै ब्रिडे फिटेल, कै तो स्वामी भेटेल, युगाहुनी निमिष. अशी सद्गुरू ज्याची तळमळ आहे महाराज, त्याला त्या सद्गुरूंची भेट होते महाराज. कारण का सद्गुरू वाचून संसारी तारक असेच नशेची निष्ठंक आन कोणी इंद्रचंद्र देव ब्रह्मादी करुणी संशयाची श्रेणी छेदीच ना महाराज. तो मला संशय येतो. आता आबाने पुष्कळ सांगितले महाराज, प्रमाण संशय आहे, असंभावना विपरीत भावना, त्यात प्रमाण संशय आहे, प्रमेय संशय आहे आणि विपरीत भावना, हे तीन संशय आपल्याला नेहमी येतात महाराज. आणि ते क्रमानं प्रमाणाची सिद्धी देऊन किंवा त्याला काहीतरी तुम्हाला दृष्टांत देऊन सिद्धांत पटवून देणारे कोण आहेत? सद्गुरू आहेत महाराज. मग असा जर अधिकारी सिद्ध झाला तर तो सद्गुरूला शरण जातो. सद्गुरूची लक्षणं सांगितल्यात महाराज. श्रोत्रिय असायला पाहिजे, ब्रह्मनिष्ठ असायला, आणि पुढचं कृपाळू पद अत्यंतिक महत्त्वाचं आहे. म्हणून तर ऐंशी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रति महाराज. दादा माया उपाधी लागली ब्रह्माला म्हणून तो ईश्वर मानला. म्हणजे ईश्वराला उपाधी कोण लागली? माया. तेच चैतन्य, चैतन्य तेच आहे महाराज. एक माया उपाधी लागली ते बी जगत कारणासाठी. या जगताचा करता कोण आहे? अभिन्न निमित्त उपादान कारण तो परमात्मा आहे महाराज. सांख्यांचं खंडित केलंय, नैयायिकांचं खंडित केलंय, आणि आपल्याला शास्त्रानं म्हणजे वेदांताने अभिन्न निमित्त उपादान कारण तो परमात्माच्या जगताला कारण मानलेला आहे. तो परमात्माच म्हणजे ईश्वर, अर्धनारी नटेश्वर महाराज. तोच उपादान कारणही तोच आहे आणि निमित्त कारणही तोच आहे महाराज. आता तो ईश्वर एकदा तुम्हाला प्राप्त झालं ना, त्या ईश्वराला माया लागली म्हणून ती त्याची उपाधी आहे. आता जीव चैतन्य एकच आहे, चैतन्यात जीवही नाही आणि ईश्वर ईश्वरही नाही. कारण का तुम्ही जीव झाला म्हणून त्याला ईश्वर म्हणणेपणा आला आला बरोबर नाही. काय चैतन्य ते सत्यच आहे मला, तिथं जीव ईश्वर ब्रह्म म्हणणेपणा देखील नाही. पण त्या चैतन्याला अविद्या किंवा अंतःकरण उपाधी लागली म्हणून त्याला काय म्हटलं, जीव म्हटलं म्हणणेपणाला. ही जीवीश्वराची जोडी झाली. संतांना काय उपाधी लावणार तुम्ही? <laughs> अडचण आहे. <laughs> पण उपाधी धारण केल्याशिवाय तरी व्यवहार करता येत नाही महाराज. कारण का अद्वैतात व्यवहार नाही. व्यवहार करायचा म्हटलं तर तिथं द्वैताची सिद्धी म्हणजे हे घ्यावंच लागतं. म्हणून कल्पित भेद आणि वास्तव अभेद, ती कल्पित उपाधी स्वीकारून महाराज तीच दया हे त्यांचं भांडवल आहे महाराज. आणि संतांचे अवतार नसते दादा तर तुमचं आमचं काय झालं असतं बघा. एवढं त्यांनी येऊन सांगितलं तरी अजून आपला पाय आपल्या ठिकाणचा बाजूला गेलेला नाही. आणि त्यांनी सांगितलंच नसतं तर आपण काय केलं असतं हे आपलं आपल्यालाच कळलं नसतं महाराज. असो महाराज, इथं सद्गुरूची आपल्याला अत्यंतिक गरज आहे महाराज. जसं वन आपण लावलेलं असतं महाराज, वन लावल्या तुम्हाला फळं यायचं असेल तर वसंत ऋतूच यावा लागतो. तसं अनुबंध चतुष्टयी आपण आधी हे मलविक्षेप गेलाय, आपण साधन चतुर्थी संपत्ती विवेक वैराग्य समाधी षटक मुमुक्षुत्व हे प्राप्त केले. पुढे आता श्रवण मनन निधी असेल तर तो पदार्थ याला जर फल यायचं असेल तर त्याला वसंत ऋतू जसा यावा लागतो तसा सद्गुरूची कृपाच आपल्याला संपादन करावी लागती महाराज. आता तुम्ही सद्गुरू स्वतः हुडकायला जाऊ नका, म्हणून ईश्वराची कृपा मानली अगोदर. कारण का तुमचा आमचा व्यवहार होणारा या सगळ्या सृष्टीचा व्यवहार करता कोण आहे? ईश्वर आहे. प्राणी कर्म सापेक्ष तो ईश्वर या सृष्टीचा करताय. म्हणजे तुमचं आमचं काय पाप पुण्य असेल ते त्याला माहिती आहे. मग तुम्ही काय सेवा केली त्याला सांगावं लागत नाही. ती सेवा जर तुमची पूर्ण झाली तर तो ईश्वर तुम्हाला कोणातरी महात्म्याची संगत घालून देतो. नाहीतर माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव आपणची देव होय गुरु. इथं पता लागलं म्हणजे सद्गुरूची आज आपल्याला अत्यंतिक गरज आहे महाराज. मग परमार्थ करत असताना महाराज कोण्याही येणं, कारण का मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत पुढे तेने जी पण ते चालू जाता न पडे गुंता कोठे काय महाराज. या परमार्थात जर एवढा गुंताडा पडला तर केलेलं सगळं काय होतं, चुकली यावर मग फेरा पडे. आणि सद्गुरू संत हे तेवढ्यासाठी आलेले असतात, जीवाच्या कल्याणासाठी सांगण्यासाठीच. म्हणून ते अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीवा महाराज. म्हणून सद्गुरू काय करतात तर त्याची यथार्थ ओळख करून देतात. आता आबाने पुष्कळ सांगितले महाराज, सगळा जो आपला व्यवहार होतो याच्या पाठीमागं भ्रम काहीतरी आहे.
भ्रमाला कारण काय महाराज? स्वरूपाचं सामान्याचं ज्ञान, विशेष स्वरूपाचं अज्ञान. तुम्ही काहीतरी म्हणायला लागला तसं म्हणजे अजातवादात जीव झालाच नाही, जग झालंच नाही, न झाला प्रपंच आहे परब्रह्म, ओम श्रम ब्रह्म अकळ प्रपंच एक झाला होता, समूळ मिथ्यावार्ता पुढे होईल मागुता कदा कल्पन. दुरीच्या ठिकाणी कधी सर्प झाला आहे? अहो त्या दुरीला सर्प माहितीच नाही. तसं चैतन्याला तुमचं जग माहितीच नाही, आत्म्याला देह माहितीच नाही, मधीच लागलंय ते. पण मधी आहे, पण भ्रमानं गुटकाळ्या खायला लागले ना. किती जन्म झाला आपला महाराज? किती जन्म झाला?
13.
गणित नाही जी. बरं कधी यात निघालो निघू निघू जोपर्यंत भ्रम निवृत्त होत नाही तोपर्यंत हा भ्रमातला भ्रम, भ्रमातला भ्रम वाढतो महाराज. जसा भ्रमातला भ्रम भ्रमा हे बघा, एकच दुरी आहे, कुणाला सर्प वाटेल, अरे अरे दुरी माळा आहे वाटतं वाटतं, कुणाला भुरीची आहे वाटतं, कुणाला दंड आहे असं वाटतं. म्हणजे एकाच अधिष्ठानावर अनेक भ्रम होतात महाराज. भ्रमातला भ्रम, भ्रमातला भ्रम म्हणजे अगोदर आपल्याला भ्रम कळणं अत्यंतिक. मग आता मला इथं तुम्ही महाराज म्हणून जे हे दिलं ते आत्मसंबंधाने का देहसंबंधाने? हा, देहसंबंधाने. मग अजून आम्हाला हबप गुरुवर्य मधु महाराज म्हटलं तर आपण ओ देतोय. मग आपण आता चारवा काय का कोण आहे हो? <laughs> हेच तर भ्रम कळना महाराज. मग ते संत काय करतात, अरे तू हा देह नाहीस, हा देह पंचमहाभूताचा आहे,
पंचमी.
हे पंचीकरण आहे महाराज. यात महाराज केवळ पृथ्वीतत्व राहतंय महाराज, ती सगळी तत्व निघून जातात आणि केवळ पृथ्वीतत्व राहत. म्हणजे हा स्थूल देह तू नाहीस, हा आलेला आहे कर्म भोगायसाठी. जेवढं प्रारब्ध आहे तेवढं भोगलं की हा देह इथं पडतो महाराज. म्हणजे हा देह तू नाहीस. आता याच्या आत एक देह आहे, पंचकर्मेंद्रिय, पंचज्ञानेंद्रिय, पंचप्राण आणि अंतःकरण. 16चा संघात आहे, किंवा अंतःकरण चतुष्टी घेतलं तर 19 होते. त्याला सूक्ष्म शरीर म्हटले, बरोबर आहे. ते अनाधिकाराचं आहे, ते संस्कार घेऊन आहे, वासनात्मक देह आहे तो महाराज. तुमचं पाप पुण्याचे जे काय संस्कार असतील ते घेऊन तो आहे महाराज. म्हणजे तोही देह आपण नाही. ते सांगतात तोही देह तू नाहीस. आणि या दोन्हीला कारण असणारा कारण दे अज्ञान, तेही तू नाहीस. कारण का याची जागृती ही अवस्था आहे, या देहाची जागृती ही अवस्था आहे महाराज. आता तो घटपटादी व्यवहार बाह्यवृत्तीने करतो महाराज, तिथं अंतःकरण वृत्तीद्वारा तो करतो व्यवहार, बरोबर आहे. आता तू देह का नाही सांगा, त्याने सत्य एकच मानलंय, ज्याचा तिन्ही कालात बाद होत नाही.
त्याला काय म्हणायचं? सत म्हणायचं. ज्याचा तिन्ही कालात बाद होत नाही किंवा ज्याचा नाश होत नाही त्याला काय म्हणायचं? सत म्हणायचं. कारण का रज्जूच्या ज्ञानानं सर्पाचा काय होतो? बाद होतो, नाश नाही. <laughs> आणि काठीने घटाचा काय होतो? नाश होतो. तसा या देहाचा नाश होतो, बाद होतो, म्हणून हा देह तू नाहीस. आता सूक्ष्म देहही तू नाहीस, कारण का सूक्ष्म देहाची तिथं स्वप्न ही अवस्था आहे ना, हां, तेच मनातलं सगळं स्वप्न म्हणजे मनाचा व्यवहार तिथं आहे. काय तिथं बायको असेल, पोरं असेल आणि काय असेल मनात, ती जागृतीत नाही. हा देह तू का नाही? स्वप्नात नाही म्हणून, बरोबर आहे. स्वप्नात स्वप्न पडतंय की नाही तुम्हाला आता? पण हा देह तिथं हां लगीन लागतंय की नाही? लागतंय. हळद लागते का नाही? हां, मग या देहाला का तिथल्या देहाला? आणि या देहाला लागली असती तर सकाळी बायकून आंघोळ घालायला पाहिजे होती. हां, बरं ही बायको तिथं ववाळायला पाहिजे होती. हां, आता ह्या इथली तिथं नाहीत आणि तिथली ही रात्रीची घेऊन आलोय म्हणायला पाहिजे होतं. आता तू जरा 2 दिवस विश्रांती कर, ही जेवण करून दे. म्हणजे इथली तिथं नाही, तिथली मग खरी कोणची तुमची? खरी कोणची? बर, आवडीची कोणची राहून दे, खरी कोणची राहून दे, खरी आवडीची कोणची तुमची? जिला विसरत नाही ती आवडीची, बरोबर आहे. आवड जिची असतात म्हणा ती विसरतच नाही हो. मग आता आहे बघवा, जागृतीतली स्वप्नात येत नाही, येते काय? पण स्वप्नातली मात्र जागृतीत आहे ना. मग आता आवडीची कोणची? <laughs> अरे दोन्ही बी आवडीच्या नाहीत. <laughs> आवड नावडी आपल्या अनुकूल प्रतिकूलावर आहे महाराज. हे बघा लक्षात ठेवा, ती तुम्हाला प्रतिकूल आहे तवर आवडती, प्रतिकूल आहे तवर तुम्हाला ती माझ्या बायकोसारखी बायको नाही म्हणताय का बापा? तर 2 दिवस जेवाय नाही वाढलं तर हं? काय का हा असंच 4 दिवस थांबूया म्हणेल, लागले सोड चिठ्ठीवर येत आहे महाराज. आता कुठे गेली रे आवड? म्हणजे सगळा जो व्यवहार चाललाय महाराज तो आपल्या आवडी निवडीवर चाललाय महाराज. आणि आपण जे दादा खरं प्रेम करतो ते त्याच्यासाठी नाही, स्वच्यासाठी प्रेम करतो महाराज. आणि म्हणून हा देह तो नाही, तो देह हा नाही, आणि दोन्ही देह कुठं नाहीत? सुषुप्तीत नाही, बरोबर आहे. पण तुम्ही आहे का नाही तिथं? तुम्ही आहे म्हणून तरी सकाळी उठल्यानंतर मी काय जाणत नव्हतो, सुखानं झोपलो होतो असं सांगतो ना. म्हणजे जागृतीत ही प्रकाशन करणारा तुम्ही आहे, त्याला विश्व म्हटले. त्याला शास्त्रकारांनी काय म्हटलंय? विश्व म्हटले महाराज. स्वप्नातलं हे प्रकाशन करणार आहे त्याला तेजस म्हटले महाराज. कारण का सगळी इंद्रिय गप आहे तरी पण तिथला कोणतरी प्रकाश म्हणजे तेजोमुख आहे, तो तेजोमुख आहे. आणि सुषुप्तीत पूर्ण सगळा व्यवहार थांबलेला आहे, स्वप्न नाही, जागृती नाही, तरी पण मी सुखानं झोपलो होतो असा कोणतरी तिथं साक्षीरूपानं त्याचं प्रकाशन करणारा आहे. म्हणजे जागृतीचं ज्ञान तुम्हाला आहे, स्वप्नाचं ज्ञान तुम्हाला आहे आणि सुषुप्तीतलं ज्ञानही तुम्हाला आहे, बरोबर आहे. तिथंही तुम्ही आहे, तिथं तुम्ही. आता जागृतीत आपण व्यवहार करतो तो अंतःकरण वृत्तीने करतो. स्वप्नातला व्यवहार होतो त्यावेळी अविद्यावृत्ती नाही, लक्षात ठेवा. तीच वृत्ती, पण तिथं अंतःकरण वृत्ती, कारण का अंतःकरण त्या कारणात लीन झालेलं आहे. बरं झालं एवढं तरी आपल्याला, कारण का माहिती आहे काय, श्रोता तो श्रोता नव्हे, वक्ता तो वक्ता नव्हे, श्रोते म्हणा. आणि काय आहे, खरोखर वेदांतशास्त्र नाही कळलं तर ऐकावं. वेदांतशास्त्राशिवाय मला सुटका नाही आपली. कारण का ब्रह्म धर्म जीव जगत माया ईश्वर ब्रह्म सांगणार कोण आहे? वेदांतशास्त्र आहे महाराज. नसला तर त्यांच्या पाया पडा महाराज आणि कळवून घ्या. कळत नाही म्हणून सोडू नका. कळत नाही म्हणून काय काय घरातलं काम सोडलंय काय? दोनदा तीनदा विचारून जाते बायकोला, काय काय नाही सांग, माझ्या ध्यानात राहत नाही, लिहून घेतो म्हणते. महाराजाकडे काय लिहून घेते का बघा. हां, काय त्याचा आपल्याला संबंधच नाही म्हणते. ऐकायचं निघून जायचं महाराज. बायकोचा संबंध आहे बाय. किती मागली मागं कुठं होती ती, पुढं कुठं जाणार? अरे किती जन्म झाला फेरा गणित जाईने, मागं कुठं होतं माहिती आहे, पुढं कुठं जाणार माहिती. अरे किती जण गेली महाराज, बहुत जण गेली, नाही आली मागोती, न देखो काय झाले, कान तरी ऐकते म्हणजे आजा गेला पंजा गेला बाप मसना गेला रे, देखत देखत नातू पंतू. आम्ही राहणार आहे महाराज, पण राहणार मात्र हे भांडवल आहे संकट, हे भांडवल. आणि जर आता जर तुम्ही वेग केला तर याच देही याची डोळा भोगीन मुक्तीचा ब्रह्मानंदे लागली टाळी. केवढा भगवंतानं आपल्याला अधिकार दिलाय महाराज. पण संत काय गबसलेत काय महाराज? संत कारुण्यानं रात्रंदिवस पाया पडून तुम्हाला मला सांगायला आल्यात, पण ऐकना झाले महाराज. हा देह मी नाही, स्वप्नातला देह मी नाही, त्याचा प्रकाशन करणारा मी आहे. तिथल्या अविद्या वृत्ती आहे कुठं? स्वप्नात. आणि तिथं ती वृत्ती देखील अज्ञानात पूर्ण लीन आहे. पण तो साक्षी जो आहे तो स्वयं प्रकाश असल्यामुळं तिथलं तो प्रकाशन करतो. तिथं व्यवहार होतो, तुम्ही काय जाणत नव्हतो आणि सुखानं झोपलो होतो. आता तिथं प्रकाशमान आहे, म्हणजे ज्ञान कुणाचं आहे? त्याचंच. स्वप्नातलं ज्ञान कुणाचं आहे? त्याचंच. आणि सुषुप्तीतलं ज्ञान कुणाचं आहे? त्याचंच. आता सुखाचा प्रश्न झाला, कारण का सच्चित आनंद आणि अद्वय हे आपलं स्वरूप आहे. कसं? सच्चित आनंद आणि अद्वय. सत हा देह म्हणजे विश्व, तिथं बी तैजस प्राज्ञ आणि तुर्यगा, तिथं सत सत सत, त्याचंही प्रकाशन करणारा म्हणजे ज्ञानस्वरूप आहे. चित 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 चित. आता विषयातलं ज्ञान आपल्याला वाटतंय, ज्ञान कशात आहे असं आपलं काय झालंय, भ्रमामुळं, रज्जूच्या अज्ञानामुळं सर्प भासलाय हे न कळल्यामुळं सर्प सत्य वाटायला नाही. आलं का लक्षात? रज्जूच्या अज्ञानामुळे सर्प भासलाय हे न कळल्यामुळं सर्प सत्य वाटलंय.
तसं आपल्या स्वरूपाच्या अज्ञानामुळं, अज्ञानामुळं जे आत्मा कळला नसल्यामुळं आपल्याला हा विषय सत्य वाटायला आहे. तेवढ्यावर थांबलो नाही महाराज, वाटलं होतं तिकडं, पण त्याच्यात सुखाची आपण काय केली, कल्पना केली. आणि ते विषय मिळवले की मी सुखी होणार, नाही विषय मिळाला तर मी दुःखी होणार. म्हणजे आपण स्वतःच्या सुखाला विसरलो आणि सुखाची कल्पना कुठं केली, विषयात केली महाराज. बरं, आता आम्हाला वाटतंय हो, लोकांना वाटतंय हो, आमची पत्नी आली समोर किंवा मुलगा आला समोर, आनंदाची डोही, हा बघा तरी केवढा आनंद होतोय महाराज. अरे अरे डोळ्यातनं घाळ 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 पाणी येत, त्याला आकाशीच टेंगणं वाटतं महाराज, एवढा आनंद त्याला होतोय महाराज. बरं, तो आनंद तिचा आहे का कुणाचा आहे कधी विचार केलाय? तिचाच जर आनंद असता तर तिनं नाही 4 दिवस जेवायला वाढलं तर तो आनंद टिकायला पाहिजे होता, बरोबर आहे. साखर आज खाला कशी लागणार, मग उद्या खाली तर कशी लागणार, मग रागान खाली तर कशी लागणार, महिन्यान खाली तर कशी लागणार, मग तशी बायको गोड लागाय नको. तिची आनंद हे तिचं स्वरूप नाही. आपण तिच्या ठिकाणी आनंदाची सुखाची कल्पना केली आहे महाराज, आणि त्याच्यासाठी तिने दृष्टांत दिला आहे महाराज. तुम्हाला ज्यावेळी विषयाची इच्छा होती ना, त्यावेळी अंतःकरण, इच्छा हे रजोगुणाचं कार्य आहे, अंतःकरण चंचल होतं महाराज. आणि चंचल अंतःकरणात अंतःकरण स्थिर नसल्यामुळं आत्मानंदाचं भान होत नाही महाराज. आणि मग तो विषय प्राप्तीच्या पाठीमागे लागतो. मग तुम्हाला गाडी घ्यायची असून दे, एखादं काय बी तुम्हाला विषय म्हटलं की तो घ्या काय बी, तो विषय एकदा ते मग प्रयत्न करून प्राप्त केला ना, विषयाची प्राप्ती, इच्छेची निवृत्ती, अंतःकरणाची स्थिरता आणि आत्मानंदाचं भान एकाच क्षणात होतं, युगपत होतं महाराज. याला वाटतं त्याच्यातनं ज्ञान आनंद झाला, त्याच्यात आनंद असता तर मग सोड चिठ्ठी झाली नसती महाराज. म्हणजे तोही आनंद कुणाचा आहे, त्याचाच आहे. स्वप्नात जे आनंद भोगायला मिळतो तोही त्याचाच आहे, आणि सुषुप्तीत जे आनंद भोगायला मिळतो तो त्याचाच आहे. म्हणजे आत्म्याचा काय आहे, अन्वय आहे. आत्म्याचा काय आहे, अन्वय आहे. आणि देहांचा काय आहे, व्यतिरेक आहे. म्हणजे तू देह नाही, हा देह नाही, हा आलेला आहे, हा देह एक दिवस जाणार आहे महाराज, आणि इथंच जाणार आहे, हा येत नाही जात नाही. जाणारं कोण आहे, सूक्ष्म देह, ह्याचा स्वभाव नाश आहे, याचा स्वभाव नाश आहे. हे आले जन्माला एक दिवस ते देह जाणार जाणार, याची काळोबा खाणार. याच्या आत जे आहे त्याचा आश्रय नाश आहे, आणि ते अनादिकालाच आहे. ते कधी किती कधीच आहे. म्हणून अनादी पदार्थ हे सहा का घातलेत महाराज? ब्रह्म माया त्यांचा संबंध, जीव ईश्वर त्यांचा भेद, हे अनादी सहा का घातलेत? तर त्यांची स्वरूपाने उत्पत्ती झालेली नाही, कल्पना केवळ आहे महाराज. जीवाची देखील काही कल्पनाच आहे नाही. कल्पना विद्या तेने झाला जीव, माया उपाधी शिव बोली येते महाराज. ह्या सगळ्या कल्पना आहेत महाराज. मग अनादी अनंत ब्रह्म आहे, अनादी अनंत ब्रह्म आहे, अनादी आहे पण शांत आहे आणि साधी शांत हे सगळे पदार्थ आहेत महाराज. असो महाराज, आता ते त्याचा अन्वय आणि यांचा व्यतिरेक केलेला आहे महाराज. हा देह तू नाहीस, तो देह त्याचा नाही, कारण का याचा स्वभाव नाश आहे, त्याचा आश्रय नाश आहे, सूक्ष्म देहाचा आश्रय नाश आहे. आणि त्याला कारण कोण आहे? कारण देह. पडून गेली या भिंती चित्राची केवळ होय माती, तसं ते अज्ञान निवृत्त झालं ना, सूक्ष्म शरीराचा बाध होतो, अज्ञानाचा अत्यंत अभाव होतो. आलं का लक्षात? कारण का तेही मानलेलं आहे, कार्यावरून मानलेलं आहे. तुम्ही कार्य मानायला लागला म्हणून तिथं काहीतरी कारण, नाहीतर स्वरूपाच्या ठिकाणी यातलं काय झालेलं आणि होणंही झालेलं नाही एवढं म्हणायचं नाही, होणं एवढं आपल्याकडे यायला पाहिजे. नाहीतर आज नाही झालं उद्या होईल, कधीतरी होईल, त्याला थाराच द्यायचा नाही. कारण का अजातवादात काय झालेलं नाही, होणं शक्य नाही. झालेल्याचं विवर्तवादातनं त्यांनी संगती लावून दिलेली आहे महाराज. म्हणजे हा देह कारण देह, सूक्ष्म देह महाराज एकदा बाधित झाला ना, मग तिथनं पुढं जीवनमुक्ती होते तुमची. कारण का बीज बाजूने केली आम्हाला जन्ममरण, आता त्याचा व्यवहार होतो महाराज, जीवनमुक्ताचा व्यवहार होतो. असवायचा कोठे आठवायची नाही, देहीच विधेयी भोगुदशा ही त्याला जीवनमुक्ती होते, त्याचा व्यवहार होतो. पण अंतःकरण त्याचं बाधित झाल्यामुळं, अहमम निघून गेल्यामुळं, कर्तेपणाचा अभिमान निघून गेल्यामुळं, त्याचा अहंकार निघून गेल्यामुळं, फलाची आसक्ती निघून गेल्यामुळं क्रिया होते, पण ती क्रिया क्रियमान घडत नाही, संचित ज्ञानानं जळून गेलेलं असतं आणि प्रारब्ध भोगून संपत असतो महाराज. आणि हा देह पडला की तो कैवल्य पदाला प्राप्त होतो. आणि याच्यासाठी सद्गुरूची आत्यंतिक आपल्याला गरज आहे महाराज. म्हणून तिथे सांगितले त्यांनी, सद्गुरूची आज्ञा हे आयव तंतू आहे महाराज. सद्गुरूंनी आज्ञा केली ना, तो आयव तंतू आहे महाराज, तो साधकांना सांभाळावा महाराज. कारण का सद्गुरूची आज्ञा जो पालन करत नाही महाराज, तो कधीही मुक्त होणं शक्य नाही. म्हणून तुकोबारायांनी सांगितले, पडून राहीन ते ठाई उगा संतांचे पायी, न मागे न करी काय आणि तुझी गा विठोबा. का महाराज हे तरी, तर तुला काय मागायचं, तुला काय माहिती आहे, तुला काय कशात कल्याण आहे ते तुला माहितीच नाही. ते कल्याण कुणाला माहिती आहे? सद्गुरू. ईश्वर देखील ते करू शकत नाही, कारण का तो प्राणी कर्म सापेक्ष सृष्टीचा करताय. आणि त्याने जर मनान केलं तर वैषम्य आणि नैगुणी हे दोन दोष त्याच्याकडं येतात महाराज. म्हणून तोही ज्ञानी आहे. आता त्याला काय कळत नाही असं नाही, पण त्याच्याकडे ते खात आहे. आता ज्यावेळी तुम्हाला उपदेश करायचा असेल, तुम्हाला जर भाव तयार होत असेल, तर माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव आपणची देव होय गुरु, म्हणून हे सद्गुरूकडे खाता आहे महाराज. आणि म्हणून तिने ते सांगितले. आता की वेळ झाली आहे कसा आहे. <laughs> आता उपाय वसन उपाय वन जो आज्ञेचा आहे होतो, आज्ञा त्यांची पाळणं. कारण का आपण बायकोची लय आज्ञा पाळतोय, पण महाराजांची आज्ञा पाळ म्हणजे तुम्ही भांडा असं म्हणत नाही महाराज, तिथंही चांगला व्यवहार करा, पण या जन्ममरणात तर आपल्याला कोण सोडवणार असेल तर संत महात्मे सोडवू शकतात महाराज. संताशिवाय सद्गुरूशिवाय तुम्हाला कोण सोडवणार नाही. आणि मग देवाची सेवा काय करायची महाराज, तर तो देव त्या सद्गुरूची भेट घालून देतो, नाहीतर आपणच कोणतरी. कारण का आपल्याला आता बायांना रंगणारे पुष्कळ महाराज आहेत महाराज, असूनही असं नाही महाराज, धोतर फेटा उपरण असा गंध असायला पाहिजे, पण सगळा बाहेरला व्यवहार राहिला आहे, आत असावं का बाहेर असावं? हा बरं, बंद कुठं आहे नाव सांगा. आमच्या कापडावर आहे का, कशावर आहे महाराज? अरे ते बंद आत आहे महाराज. हा मग आम्ही आमची पिशवी धुयाची आणि घाण सगळी त्यात घ्यायची जेवायची. त्याच्यापेक्षा आत बघणं, आज माझी काय अवस्था आहे, मी पामर आहे, विषय आहे का जिज्ञासू आहे का मुक्त आहे. मुक्ताची सोंग काढता येईल पण मुक्त होता येणार नाही. सोंग काढू नका, संत होऊ नका, संताचा दास व्हा. कोण पुण्य त्यांचा होईन सेवक, जे द्वंद्वाधिक दूर ऐशेवर मज दावी नारायणा अंतरीच्या कुणा बहु अवघड आहे संत भेटी परिया जगजेटी. हो, संतांची कृपा, संतांची भेट व्हायला तर ईश्वर कृपा व्हायलाच पाहिजे. आणि ईश्वर कृपा झाल्यानंतर सद्गुरू कृपा होते, सद्गुरू कृपा झाल्यानंतर आवरण निवृत्त होतं महाराज, आपलं आवरण निवृत्त होतं. आणि त्याच्यासाठी चर्चा करायला शास्त्राची आपल्याला आज गरज आहे. तर तो मशी महावाक्य आहे ना रे, त्याच्यात वाच्यार्थ काय आहे, लक्ष्यार्थ काय आहे कळणं अत्यंतिक गरजे. वाच्यार्थात ऐक्य होणं शक्य नाही, म्हणून तिथं भागत्याग लक्षणाकडून स्वरूपाचं लक्ष्यार्थ एक एक स्वरूपाचं होते. आणि ते धारण करणारं आपलं अंतःकरण आहे, त्या अंतःकरणाची कृपा व्हायला पाहिजे. म्हणजे अंतःकरणाच्या ठिकाणी मलविक्षेपित दोष गेलेले पाहिजेत, आवरण गेलेलं पाहिजे. श्रवण मनन निधिध्यासन आणि तत्वपदार्थ, तर श्रवण झालं की मनन व्हायला पाहिजे. आणि निधिध्यासनाला अत्यंतिक महत्त्व आहे. निधी साधनाची परिपाकावस्था म्हणजे त्याला समाधी म्हटले महाराज. मग ते अगोदर आपल्याला स्वच्छ हेनं उतान पावते, नंतर दुसऱ्याच्या प्रयत्नानं उतान पावते, आणि हळूहळू जर आपण वेग वाढवला तर महाराज जरी उतान पावले तर समस्ती श्री वासुदेव ऐसा प्रतिती रसाचा होतला भाव, भक्ता माझी राहो ज्ञानिया तोची किंवा विश्वची माझे घर, ऐशी मती जायची स्थिर किंबहुना चराचर आपण झाला मग तयाही वरी पारता माझ्या भजनी असता तया मी माता, यालाच जीवनमुक्ती म्हटले. तुका म्हणे मुक्ती परिणिली नोहरी आता जीवचारी खेळी मिळी. हा अमृत अनुभवातला अनुभव ज्ञानोबारायांना निवृत्तीनाथांनी सांगायला लागला, सांगावं लागला. हे बघ ज्ञानोबारायाला माहिती नव्हतं का अनुभव? हा? अरे कैवल्याचा पुतळा चैतन्याचा जिव्हाळा प्रगटला भूतळा चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा ज्ञान स्वरूपानं प्रगट झालेला तो आहे महाराज. एकनाथ महाराज शांतिरूपानं प्रगट झालेले आहेत, पण का संवाद केला तर ज्ञानोबाच्या ठिकाणी आता सांगणारे कोणतरी वक्ते येतील, ते खडखडीत तसेच राहतील. म्हणजे जीवानं सांगावं, सांगू नये असं नाही, पण अनुभवापत्र प्रयत्न करून जावावा. ज्यावेळी आत्मसाक्षात्कार होईल त्यावेळीच देहभाव जाणार आहे. तोपर्यंत दुरीचं यथार्थ ज्ञान झाल्याशिवाय सर्पभ्रांती जाणं शक्य नाही महाराज. जसं आत्मानुभव आल्याशिवाय देहभाव जाणं शक्य नाही महाराज. म्हणून तिथं अनुभव अमृत हेच त्याच्यातलं महत्त्वाचं आहे. आणि तो ज्ञानोबारायाने तुमच्या आमच्यासाठी सर्वांच्यासाठी सांगितलेला आहे. त्यांच्याच कृपेतनं, माझ्या सद्गुरू कृपेतनं, तुमच्या सर्वांच्या कृपेतनं आज मला चार बोलायला शब्द मिळाले. ती वेडी वाकडी तुमच्या चरणी अर्पण करून मी सेवेला इथं. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.